हा हा हा, एक नंबर एक नंबर भाई, यही अपन को चाहिए, यही चाहिए. ओव्हरलोड गाडी. हा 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 हा, हे नाथ खोळा नाथ खोळा. भाऊ गाडी भरलेली असेल ना तर गाडी चालवायची मजा वेगळीच असते. ये भाई कोणत्या गाडी करायका इंजिन? हा इनोवा का? चौदाशे पंधराशे रुपयाची खरेदी झाली आहे. शर्मा खायचं आहे, चला जाऊया शर्मा खायला. पावसाळ्या सीझनमुळे जरा मार्केट जरा शांत आहे, स्लॅग आहे, तर त्याच्यामुळे बुकिंग भेटत नाही. हा रस्ता जाईल डायरेक्टली कुर्ल्याला, कुर्ला घाटकोपर या रोडला, आणि हा रस्ता जाईल डायरेक्टली कलिना युनिव्हर्सिटी येथे. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो कशात बरे आहेत ना तुम्ही? आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो मी आता आहे बरोबर कुर्ला बीकेसीला, पाठीमागे माझ्याबरोबर बीकेसी आहे आणि माझ्यासोबत आज आहेत विधी. विधी काय बोलते, बरेच ना?
हा बरे. हाय फॅमिली, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना?
की तुम्ही सगळे, मला असं वाटते तुम्ही सगळेजण एकदम व्यवस्थित आहेत. तर मित्रांनो आज आपला ब्लॉग होणार आहे, कारण आज मी अजूनपर्यंत बघत होतो की मला बुकिंग भेटते की नाही. आता दोन ते तीन दिवस झाले मी घरीच आहे, कारण मी ट्रान्सपोर्टला नंबर लावलेले आहेत, पण अजून ते लोक बोलले की दादा अजून काय बुकिंग आलेली नाही. तर विचार केला की आपण जरा जायचं, आपल्याला सामान घ्यायचा गाडीचा आपल्या, आणि भरपूर काय सामान आहे, लाईट वगैरे, कारण आता पावसाळ्याजवळ आलेलाच आहे, पाऊस कधी पण पडू शकतो तुम्हाला माहिती आहे. कारण पावसामध्ये लाईटी खूप गरजेचे असतात, कारण मग एखादा माणसाला ब्रेक मारला तर काही वेळी आपल्याला ब्रेक लाईटसुद्धा आपल्याला दिसत नाही, आपली गाडीसुद्धा दिसत नाही पाठच्या गाडीला. तर त्याच्यामुळे विचार केला की आपण आज जायचं आपल्या कुर्ला सी एस टी रोडला, जी ज्या ठिकाणी असा सामान भेटतो एकदम ओरिजिनल, आणि तुम्हाला जर सेकंड हँड सामानसुद्धा घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी खूप काही सामान भेटतो. तर खूप मजा येणार आहे ब्लॉगला मित्रांनो. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला मित्रांनो आपण जाऊया डायरेक्टली हा ब्लॉग सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आता आलो बरोबर ह्या दादर माहीमच्या रोडने बीकेसीला, आणि हा रस्ता जाईल डायरेक्टली कुर्ल्याला, कुर्ला घाटकोपर या रोडला, आणि हा रस्ता जाईल डायरेक्टली कलिना युनिव्हर्सिटी येथे. आणि आपल्याला जायचं बरं या ब्रिजच्या खालना तिथे मार्केट आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे बरोबर कुर्ला सी एस टीच्या रोडच्या इथे. चला मित्रांनो कोणतीही वाट न बघता आपला सिग्नल लागलेला आहे, सिग्नलसुद्धा सुटायला लागलेला आहे. तर चला, हे बघा आपली छोटीशी गाडी स्प्लेंडर. चला फायनली आपण आलेलो आहे बरोबर कुर्ला मार्केटच्या इथे, आणि इथून बरोबर सरळ पुढे जायचं आपल्याला, कारण हा पूर्ण टोटली पुढे बघा बी के सी, कारण इथे हा पूर्ण कुर्ला मार्केट आहे. बघूया आपल्याला काय काय सामान भेटतो. गाडी आपली पार्किंग केली आहे आणि जाऊया माझ्या विधीला घेऊन, तिला सुद्धा दाखवायला आणलं आहे की हा मार्केट कसा असतो. मार्केट तिथून चालू झालेला त्या ब्रिजच्या इथनं, आणि मार्केट एंड होणार आहे तिथे भरपूर पुढे आहे, कारण एवढा आपल्याला प्रवास करायचा आहे. कारण जर बाईक आपण इथे कुठे मध्ये लावली तर टोईंगवाले इथे उच उचलू शकतात, त्याच्यामुळे गाडी आपण इथे लावली आतमध्ये एकदम सेफ्टी जागेवरती. इथे सुद्धा मस्जिद आहे. चला जाऊया. जाम म्हणजे जाम गर्दी आहे बघा, पाठीमागे पूर्ण मार्केटच मार्केट. हे बघा ह्या साईडला सुद्धा बघा स्क्रॅप केलेले दरवाजे आणलेत पूर्ण टोटली. हे बघा कारण इथे अर्ध्या तासात गाडी स्क्रॅप केली जाते. भले गाडी छोटी असू दे की मोठी असू दे, कारण आपल्या घ्यायचं पहिले तर जाऊन पहिले लाईटी घेऊया. चला, हे बघा ट्रॅफिक बघा. चल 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 ये ये ये. हे बघा पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक बघा. अरे बाप रे बाप, हे जाम आहे जाम. गाडी बघा जाम बघा, गाडी बघा जाम बघा. <laughs> आणि आपल्याला जायचं या दुकानामध्ये. चला, इथे सुद्धा दुकान आहे. इथे सामान काय भेटला नाही तर आपण आलोय बाई ह्या दुकानामध्ये, जिथे बघूया आपल्याला काय काय भेटते. हे बघा, आपण त्याला सांगितलं फॅन, तर त्याने ऑलरेडी दुसरा दाखवलेला. हा फॅन त्याने दाखवला नाही. किती किती का फॅन है?
ये हजार रुपये
हजार रुपये का? कितना वोल्टेज का है?
ये बारह बारह
बारह सौ. जरा फैन लगा के दे दो भाई, दे दो भाई. ये भाई लगाने के बाद अपन अपन को एसी की जरूरत नहीं ना भाई, बरोबर ना?
हाँ,
बघा फॅन, हा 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 एक नंबर. कसं वाटते? ठीक है भाई, ये एक नंबर. का, काला वाला है क्या?
काला वाला ये
जरा ब्लैक वाला दिखा ना. ये नहीं नहीं, इसमें एक ब्लैक वाला
इसमें यही है ये।
यही है.
हाँ वही वही ब्लैक नहीं आएगा इसमें, तुमको यही आएगा, ये ब्लैक वो नहीं आएगा।
अरे बाबा ला, ला, ठीक है, ये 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 कर दे, कन्फर्म कर दे. हो ना, हा आपण घेतलेला आहे फॅन आपल्याला गाडीमध्ये, कारण आपला तो जो जुना होता तो बिघडला आहे, तर त्याच्यामुळे आपण हा घेतला फायनली. कितने का फाइनल कितना कर देगा?
हजार नौ सौ कर लो बस।
बस यार, इतना इतना ही है किया. इतना साल का अपना अपना दोस्ती है, मालूम है ना कितना साल आ रहा है मैं, मालूम है ना?
हाँ वही इसीलिए तो पुराने तुम इसीलिए तुम ही बोल दो क्या लगाएंगे, बस तुम ही बोल दो बस।
रख दो रख दो रख दो. मित्रांनो, आपण ह्या भावाकडे आपण कमीत कमी पाच ते सहा वर्ष आपण येतोय, कारण माझी स्वतःची पॉलिसी होती का सामान तेरे वासी पुरा लेता था.
पुराने है बता,
पूरा सात सौ,
सात सौ देंगे ठीक है, बस दे जाओ बस।
चल सात सौ फायनल कर, चल ठीक आहे, okay done done, thank you. एक फॅन घेतला आहे, तर अजून जरा याच्याकडे जरा लाईट वगैरे घेऊया, कारण ब्रेक लाईट ब्रेक लाईट वगैरे बघूया काय काय भेटतंय. आपले साईड इंडिकेटर आपले जरा व्हाईट लाईट जरा दोन बंद पडेल आणि एक येलो बंद पडेल, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा आपण चार चार घेऊन ठेवतोय, कारण आपल्या ते आपल्याला फिटिंग करायचे आहेत. हे बघ ते व्हाईट आहेत भाई, चलेगा ना एकदम परफेक्ट, क्योंकि बारिश का मौसम है. हा क्या दौडेगा ना?
चलेगा चलेगा।
अजून एक जरा याच्याकडे एक जरा सिस्टम जरा आवडली मला. ही जी लाईट आहे आपल्या ब्रेक लाईट, ही आपल्या पाठच्या बंपरच्या आतमध्ये लागू शकते. तर आपण याला सांगितले चेक करायला. पाहिला का? एक नंबर यार.
एक है और ये अलग,
टू इन वन कैसा? अच्छा, ये ब्रेक लाइट पे हो जाएगा फिटिंग.
हाँ ये अलग सिस्टम है और ये अलग है।
हाँ ये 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 ठीक है, ये ठीक है, क्योंकि आग में जलने वाला नहीं है.
वो ठीक है, ये ठीक है. तो ये कितने कितने तक आएगा?
ये दो सौ
दो सौ एक जोड़ी.
एक एक
पैक कर दे, लेकिन मेरे को कंफर्म रेट दे. दो चाहिए मेरे को.
दो चाहिए ना.
हाँ जोडी. तर आपल्याला राहिलं आता फक्त वायफर वायफर आणि लाईटीत आपण सगळं घेतलेलं. फॅन सुद्धा आपण एक्स्ट्रा नाही घेणार होतो, हे सुद्धा आपण आपल्या भावांना फॅन घेतलेला आहे, कारण आपला मागे फॅन आपला बिघडलेला, एक छोटासा फॅन होता तो, त्याने आपल्याला दोन वर्ष आपल्याला साथ दिली. अजून काय पाहिजे? आपण तो अडीचशे रुपयाला घेतलेला आणि आता आपण घेतो आपण सातशे रुपयाला. सातशे ना? हा सातशे, डन डन. आणि आता अजून सगळं सामान बघूया याच्याकडे काय काय भेटतो. आता आपण जरा ह्याचा रेट काढूया आणि याला पैसे देऊन आपण डायरेक्ट पुढे. मित्रांनो फायनली आपण हे सगळं सामान, हा फॅन, हाँ ये सब इसमें डालो, ये फॅन, ये दोन लाईट, ये दो लाईट,
ये वो ये इसमें डाल देता हूँ. ये वो ये दोनों पट्टी, हाँ ये दो लाइट,
मी पकड.
ठीक है, एक ही में आएगा, ठीक है ठीक है, ओके ओके ओके.
ये सब एक ही में तुम्हारा आ गया लाइट.
चला अकराशे रुपये फायनल आपण दादांना दिलेले आहेत आणि आपण जाऊया. अकराशे रुपये आपल्याला खूप स्वस्त पडलं आहे, कारण इथे स्वस्तच भेटतो सामान, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट इथे आलो. बाकी आपण घेतलो असतो जर रत्नागिरीमधून सुद्धा घेतला असता आपल्याला हा एक फॅन आहे ना तो चौदाशे रुपयाला पडला. मी स्वतः रेट काढलेला मला माहिती आहे. चला फायनली आपण जाऊया तर दुसऱ्या दुकानामध्ये, कुर्ला मोटर ॲक्सेसरीमध्ये. एकदा विचारू यांना की मालिक एक बोलेरो पिकअप का अपन को प्लेट चाहिए, वाइपर प्लेट कितने लगा है?
बोलेरो पिकअप है ना?
Bolero pickup one point seven, एकदम अच्छा क्वालिटी दो दे दो.
अच्छा अच्छा है.
कितने का वो?
दो सौ रुपये का दो प्लेट है.
दो सौ पे लेगा दो, ठीक है, ये कर दो फायनल. आपण हेल्मेट तर घेतलं आहे, आता जाऊया तुम्हाला बाईकचा एक जरा दाखवतो मार्केट, ज्या ठिकाणी तुम्हाला सगळं काय भेटेल. या या रोडने आपण आतमध्ये आलो आणि ही पूर्ण गल्ली टोटली टोटली बाईक मार्केटचा इथे आहे, सगळा सामान भेटतो. आणि ह्या साईडला सुद्धा टायर वगैरे, जुने टायर वगैरे भेटतात तिकडे. जिकडे तुम्ही आलात तर इथं तुम्ही येऊ येऊन व्हिजिट करू शकता आणि तुमची जुनी बाईक तिकडे तुम्ही नवीन बाईक करू शकता. संपूर्ण शोधून वैतागलोय व्हील कॅप. ही लाईन तर पूर्ण बघितली आणि ही लाईन सुद्धा बघितली. आता आपले बघा त्या लाईनी आपल्याला जायचं व्हील कॅप बघायला. आपल्या समोर बघा एक मस्तपैकी दुकान दिसला, हसन. चला भाऊ दुकानात परत पाठी आलो, कारण जुने व्हील कॅप बोलतो तुम्हाला सहाशे रुपये, तर अजून जर तीनशे चारशे रुपये टाकले तर आपल्याला न्यू ब्रँड येतील. तर त्याच्यापेक्षा ह्या जुना जो करणार रिपेअर आणि कलर वगैरे करणार तो आपल्याला देणार सहाशे रुपयाला बोलतोय, तर आपण घ्या नको घेऊया, आपण जाऊया. चला कुठेतरी कुठचं दुकान बघूया, तिथून बघूया आपण व्हील कॅप, कारण आपल्या गाडीला जरा शोभा आली पाहिजे, कारण आपला सीझन आता संपलेला आहे. करूया जेवढा खर्च होतोय तेवढा. चला आपल्या रस्ता क्रॉस करायचा आणि बघा ओव्हरलोड गाडी, हा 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 हे नाथ खोळा नाथ खोळा. भाऊ गाडी भरलेली असेल ना तर गाडी चालवायची मजा वेगळीच असते. काय भाऊ ना, बरोबर ना? कमेंट करून सांगा आणि या ब्लॉगवरती की भरलेली गाडी चालवायला किती मजा येते ती. व्हील कॅप शोधून शोधून दमलो. हे बघा पाठी बघा, चेहरा बघा चेहरा. म्हणून यासाठी बारक्या पोरांना आणायचा मार्केटला तर म्हणजे चुकीचं वाटते, कारण आपण चालणार तेवढं जास्त हे चालू शकत नाहीत. बघा कुठे व्हील कॅप भेटते बघा. सगळे दुकान आम्ही शोधतोच आहे, कारण सेकंड हँड जर सहाशे सातशे रुपयाला घ्यायला गेलो तर नाही पुढे काय नसेल, पुढे आपल्याला माझ्या नंतर नवीनच घेऊ मग. आता अजून बघूया एकदा दोन तीन दुकानं शोधून भेटते काय. हे बघा सायलेन्सर बघा, हा कमेंट करून सांगा की हा कुठल्या गाडीचा सायलेन्सर असेल, तुम्हाला माहिती असेल तर. चला चेक करूया पुढे लास्ट शेवट त्या पुढच्या पोलापर्यंत जाऊया, कारण दमलो बाबा दमलो, बापले एक दमलो, खरंच दमलो ना बाबू दमलो. अरे बापरे बघा केवढा मोठा इंजिन भाई. ये भाई ये कौन सी गाड़ी का रहेगा इंजिन? हाँ इनोवा का. ये इतना आदमी जैसा इंजिन इनोवा का, क्या बोल रहे हैं? कड़क यार कड़क. कितने तक कितने तक रहेगा ये? अच्छा मालिक को मालूम है क्या? एक नंबर इंजिन बघा, हे बघा हे सगळे इंजिनच इंजिन आहेत, कारण आपल्या इंजिनचा काय काम नाही. चला आपण जाऊया आपल्या गाडीजवळ, कारण मोस्ट ऑफ आपलं सगळं काम झालेलं आहे घेऊन. माझी जुनी गाडी स्प्लेंडर. मॅडम भूक लागली आहे? हा बोल ना, ए भूक लागली आहे? काय पाहिजे आहे? काय पाहिजे? इथे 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 समोर बोल, काय पाहिजे आहे? शॉर्मा. शॉर्मा खायचं तुला? अगं बाबू फक्त चौदाशे पंधराशे रुपयाची खरेदी झाली आहे, शॉर्मा खायचं आहे? चला जाऊया शॉर्मा खायला. तर मित्रांनो फायनली आम्ही आता कुर्ला मार्केटमध्ये आम्ही आता बाहेर पडतो आणि बाहेर पडता पडता हे बघा कमीत कमी पंचवीस ते वीस एक गाड्या, म्हणजे त्याचा इंजिन काढून साईडला ठेवला आहे, टायर फक्त बॉड्या आहेत. म्हणजे ही गाडी कुठली आहे माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा ही पुढची तर आपल्याला माहिती आहे होंडाची आहे, त्या कुठल्या कुठल्या आहेत याचा जो अंदाज नाही आपल्याला, पण मलाही माहीत नाही, कारण मी टोटली सगळं सामान घेतलं, फक्त आपण व्हील कॅप फक्त नाही घेतला, कारण खूप भरपूर महाग होत्या जुन्या व्हील कॅप सातशे का सहाशे रुपयाला, तर त्याच्यामध्ये चारशे पाचशे रुपये टाकले आपल्याला ओरिजिनल व्हील कॅप येतील, माझा तरी असा अंदाज होता म्हणून मी नाही घेतले. तर आपण लाईटीवर सगळं घेतलं, पंखावर सगळं घेतलं आहे, थोडीशी आपल्याला इन्फॉर्मेशन द्यायला नाही भेटली. आणि विधीला तर एवढी भूक लागली आहे ना, तिचा चेहरा निसा पडलेला होता. विचार केला की आपण जरा बाहेर पडून जरा मस्त इकडे काहीतरी खाऊया. तर मित्रांनो, छोटाच ब्लॉग केलेला आहे, खूप मजा आली. कारण सध्या तरी आता पावसाळ्या सीझनमुळे जरा मार्केट जरा शांत आहे, स्लॅग आहे, तर त्याच्यामुळे बुकिंग भेटत नाही मला. तर दोन तीन दिवस मी तुम्हाला बिबो सकाळी बोललोच, आपण घरीच आहे. तर मी सगळीकडे नंबर लावलेले आहेत आणि जेवढे माझे एजंट आहेत तर सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून ठेवलं आहे की दादा, आपल्याला आपली गाडी अवेलेबल आहे, मला कुठलीही बुकिंग द्या, मी ऑलवेज रेडी आहे तुमच्यासाठी काम करायसाठी. तर ते बोले, काय टेन्शन घेऊ नको, मी तुम्हाला पहिली बुकिंग आल्यावरती मी तुम्हाला पहिली कॉल करून सांगेल. तर ठीक आहे, धन्यवाद त्यांना बोललो. मित्रांनो, असा होता आपला ब्लॉग. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतात तर चॅनलला फॉलो नक्की करा. भेटू आपण लवकरच असं दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.